तर हाय मंडळी, कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि आई कामावर गेली, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर खूप थंडी आहे म्हणून अशी चादर घेऊन बसली. तर आता आंघोळ वगैरे झाली आहे, मग आता काय करायचं म्हणून व्हिडिओ बनवला. तर तुम्ही सगळे कसे आहेत? चहा नाश्ता झाला तुमचा? तर आता मी परत झोपते. आता आंघोळ वगैरे करून तर झाली आहे, आता परत झोपायचं. मस्त थंडी आहे. थंडी मला तशी आवडत नाही, मस्त नाही बोलू शकत थंडीला, कारण थंडीमध्ये मला खूप त्रास होतो म्हणून. तर चला व्हिडिओ पुढे बघा आता. तर नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवत आहोत मेथी विथ चिकन. तर इकडे बघा, आपण हे घेतलं आहे, इंडक्शन घेतलेलं आहे, त्याच्यावरती कुकर ठेवलेलं आहे. तर मी दोन मोठे कांदे असे चिरून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो आणि तीन हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर, एक दोन तेजपत्त्याचे पानं आणि थोडीशी दालचिनी आणि आपले मसाले. तर आता मी कुकरमध्ये तेल टाकत आहे. तर आपण तेल टाकून घेऊया कुकरमध्ये. तर इकडे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे, म्हणजे तो त्याला पळी बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात ते माहीत नाही म्हणून मी चमचे बोलले. तर आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया त्यामध्ये. तर हे बघा, आपलं तेल टाकून झालेलं आहे. तर तिकडे आई पण स्वयंपाक करत होते ओट्यावर आणि मग मला इकडे मी खाली इंडक्शन घेतलं होतं, कारण मला वरती स्वयंपाक करायला जमत नाही. तर आपण आता त्यामध्ये टाकले दालचिनी टाकली आहे आणि तेजपत्ता टाकून घेऊया. पण त्याआधी नाही, दालचिनी तेजपत्ता टाकू. ओके. <clears throat> तर आपलं ते एवढं गरम झालेलं नाही आहे, कारण मी हे कमी केलेलं म्हणून, इंडक्शन कमी केलेलं. तर मी आता फास्ट केला थोडा. तर इकडे आई मध्ये मध्ये येते, तर मध्ये मध्ये सावली पडते तिची, तर असू दे. तर आपण आता जिरा टाकून घेऊया. तर इकडे मी जिरा टाकते बघा, बघा इकडे जिरा घेतलेला आहे. आता जिरा त्यामध्ये टाकूया. जिरा चांगला तडतडला का आपण त्यामध्ये कांदा टाकून देऊ.
कढीपत्ता राहिलाच की टाकायचा, तर कढीपत्ता पण टाकूया कांदा टाकायच्या आधी. इकडे आई पण, आईला पण काय काय लागतं ते आई घेते देते घेते देते. तर बघ, आई बनवते तिकडे मच्छी आणि मी बनवते चिकन. मच्छी आमच्या लाडक्या भाऊजींना आवडते म्हणून त्यांच्यासाठी मच्छी आणि माझ्यासाठी चिकन. तर हे आपला कांदा टाकून झालेला आहे, झालेला नाही आहे, <laughs> टाकायचं आहे, सॉरी. तर चला आपण जिरा तर मस्त तळ तळलेला आहे. तर आपण आता टाकूया कांदा. कांदा आपण भरपूर मोठे दोन कांदे घेतले, भरपूर कांदा टाकणार कारण आपण त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण नाही टाकणार, म्हणून मी कांदा टोमॅटो जास्त घेतलेला आहे. तरी बघा असं मी कांदा वगैरे टाकला झालेला आहे. आता आपण कांदा असा छान असा परतून घेऊया तेलामध्ये, चांगला मऊ होईस्तोवर परतून घेऊ. चला बघा असं परतून घ्यायचं आहे. चलो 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 परत रे बाबा, अरे लवकर परतून हो की, एवढे की टाइम लागले तुला. इकडे बघा आपली मांजर, हे मांजर एक का खूप मध्ये मध्ये करते, पण ती साईडने जाते, ते मध्ये नाही येते आपल्याला डिस्टर्ब करायला, तर तिला साईडने जाऊन दिले मी. तर बघा आपला कांदा असा परतून घ्यायचा छान असा. इकडे कांदा परतूनच होतोय खूप. तर आपण त्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट टाकूया. ही अद्रक लसणाची पेस्ट आहे ना मी घरीच बनवलेली आहे, कारण बाजाराची पेस्ट खाण्यापेक्षा आपण घरी बनवलेली बरी असते. म्हणून याच्यामध्ये मी दीड चम्मच अशी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊ. आणि घरी बनवलेली चांगलीही असते आणि जास्तही मिळते, असं असतं. ऐसा होता है, ऐसा होता है बाबा. ए बघा परत आली.
तर असं कांदा मी अद्रक लसणाची पेस्ट आधी का नाही टाकली, कारण आधी टाकली ना तर ती खाली लागते, म्हणून मी आधी नाही टाकलेली. तर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला टाकायचं आता. तर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. कांदा तर आपला छान परतून झालेला आहे, टोमॅटो टाकू. <clears throat> तर इकडे मी टोमॅटो टाकत आहे. मी तीन टोमॅटो घेतले होते, तर एक टोमॅटो आईला आईला द्यायचा होता कापलेला मच्छीसाठी, तर मी तो तिच्यासाठी ठेवलेला आहे टोमॅटो. तर टोमॅटो पण असा मस्त असा मऊ होईस्तोवर आपण परतून घेऊ. म्हणजे कसा मऊ झाला का कसा एकदम मस्तपैकी त्याला टेस्ट येते आणि चिकनला पण आपलं थोडं ग्रेव्ही टाईप होतो. कांदा चांगला आपण मऊ होईपर्यंत शिजवून घेतला तर. तर तुम्ही हे मेन लक्षात ठेवा, टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घ्यायचा, म्हणजे चिकन आपला थोडा ग्रेव्ही टाईप होतो, कारण आपण त्यामध्ये खोबऱ्याची ग्रेव्ही टाकणार नाही आहोत. तर इकडे मी कांदा छान असा परतून घेत आहे. आणि हां, तुम्हाला जर दही टाकायचं असेल तर तुम्ही दही टाकू शकता. माझ्याकडे दही नव्हता म्हणून मी दही नाही टाकला. तर इकडे मी झाकण ठेवलेलं आहे, त्याचं मस्त वाफेवरती आपण टोमॅटो परतून घेऊया. आता इकडे आपलं झाकण काढून बघू आपण टोमॅटो परतून झालेला आहे का. तर बघा अशी छान अशी वाफ आलेली आहे आणि आपला टोमॅटो छान असा परतून झालेला आहे, म्हणजे असा मऊ झालेला आहे. तर परत एकदा परतून घेऊ, कारण थोडंसं आपलं अद्रक लसणाची पेस्ट असल्यामुळे ते खाली थोडं लागलेलं आहे, पण काही नाही, नो टेन्शन, एवढं काही जास्त लागलं नाही आहे ते. परतून घेऊया. हे बघा परतून झालेलं आहे आपलं. तर आपण आता काय करूया, मसाले टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तर मसाले बघा इकडे मी घेते, हळद टाकूया, अर्धा चमचा हळद टाकली, आणि मग धना पावडर धना पावडर मी थोडी जास्त टाकते, दीड चम्मच, पण मला धना पावडर आवडते तर मी दीड चम्मच धना पावडर टाकलेली आहे. आणि मला तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे ना चिकनमध्ये, तर मी यामध्ये टाकलेलं आहे अर्धा चम्मच, फक्त अर्धा चम्मच मिरची पावडर, जास्त नाही, कारण आपला घरचा मसाला आहे आणि तो भरपूर तिखट आहे. जरी त्याला एवढा कलर नसला ना तरी तो भरपूर तिखट आहे. आणि इकडे चिकन मसाला टाकूया. चिकन मसाला पण मी पूर्ण पॅकेट नाही टाकलं, कारण आपलं पाव के जी चिकन आहे म्हणून मी थोडा ठेवून दिला त्याच्यामध्ये, अर्धा पॅकेट ठेवला, अर्धा पॅकेट टाकला. <clears throat> तर आता मसाले असं छान असं परतून घेऊ. त्या मसाल्याला थोडासा आपण पाणी टाकून देऊया, म्हणजे कसं पाणी थोडं टाकलं ना का मसाले आपले जळत नाही, म्हणून मी पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघा पुढे. तर इकडे ना मी कसुरी मेथी टाकलेली आहे. मी बोलली होती ना आपलं चिकनचं नावच आहे चिकन विथ मेथी रेसिपीचं, सॉरी. तर हे बघा परतून घेऊया छान असे. चलो, तर आपण अजून परत एकदा कसुरी मेथी टाकूया, म्हणजे त्याने कसं मस्त असं कसुरी मेथीने मस्त असा चिकनला एकदम मस्त वास येतो. म्हणून मी थोडी जास्तच टाकली आहे. तर आपले मसाले परतून झाले आणि थोडं झाकण ठेवून देऊ, म्हणजे कसं वाफ येईल त्याला. तर चला आपण आता चेक करूया. आता मस्त असं वाफ आलेली आहे आणि मग आपण आता परत थोडं परतून घेऊ, कारण थोडं आपल्या घरी लागलं असेल म्हणून. तर हे बघा पण असं थोडं परतून घेतलं आहे. कांदा टोमॅटो चांगला असा मऊ झालेला आहे, परतलेला आहे.
<coughs> तर आहे ना आपण आता त्यामध्ये ना चिकन टाकून देऊया. तर हे बघा चिकनचे पीस आपले टाकूया. मी पाव के जी चिकन घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने बनवू शकता, काही कमी जास्त करू शकता. तिकडे मी चिकन टाकलेलं आहे. तर चिकन पण आपण थोडंसं परतून घेऊया मसाल्यामध्ये. छान असं परतून घेऊया. तर आपण ना त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊ अंदाजाने. त्याचा मीठ टाकूया. हे बघा मी मीठ टाकते आणि मनू मावाली आमची. तर आपलं मीठ टाकून झालं आहे. तर आपण ना मग आता पाणी टाकूया त्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण मला चिकन पातळ नाही करायचं आहे, सुकंच ठेवायचं आहे ते, म्हणून मी थोडं पाणी टाकलं आहे. तर इकडे काय झालं माहिती आहे का, मी हे करत होते ना तर तेवढ्यातच लाईट गेली. हे माझं करून झालं, परतून झालं, फोडणी वगैरे देऊन झाली, मीठ वगैरे सगळं काही टाकून झालं आणि तेवढ्यामध्ये लाईटच गेली. लाईट गेली म्हणून मग आईने काय केलं, आता मग गॅसवर ठेवायला लागेल ना, पण मग लाईट गेली तर त्याला गॅसवर ठेवून दिलं. तर बघा आपलं इकडे चिकन शिजलेलं आहे मस्त, छान मऊ झाले, एकदम मस्त मऊ शिजले. तर बघा कसं दिसतं एकदम मस्त भारी. तर चला आपण आता खाऊन हे बघूया. बघा छान दिसते ना. तर इकडे मी एक भाकरी घेतली आहे तांदळाची आणि आपलं चिकन आहे, कांदा, लिंबू, आणि आपण आता खाऊया, टेस्ट करूया. तुम्ही पण या खायला, मी पण खाते. चला मस्तपैकी असं खाऊ तर मला तर राहवत नाही आहे. हां हां, आणि खूपच मस्त झालं आहे. हा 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 हा, लाजवाब एकदम चिकन असं एकदम वाव झालं आहे, वाव. लई भारी. तर चला मी इकडे खाऊन घेते आणि bye bye, take care. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर मस्तच लागते. चला bye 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 bye, take care, काळजी घ्या.